तुम्ही दोघं नाही, तीनच जोड्या बसताय. Hey guys, good morning, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मजेत असणार आहात. चक्क मी आज 8 दिवसानंतर ब्लॉग सुरू करते आहे. तर मी 8 दिवस काही ब्लॉग वगैरे बनवला नाही, म्हटलं चला आज ब्लॉग बनवूया. आणि आता वाजले सकाळचे 8. माझी झाली आंघोळ, झाडायचं वगैरे सगळं काम झालेलं आहे. आता आज आहे ना, आज 9 दिवसाचा जो उपवास असतो तर त्याच्या शेवटच्या दिवशी आम्ही परड्या भरत असतो, तर त्या भरणार आहे आज. त्यासाठी पुरणपोळी, पराठा, मूग, कांद्याची पात अशी भाजी, अजून काय काय असतं ते तुमच्यासोबत मी शेअर करेल. आणि आज असं काही आहे. आणि एक पार्सल पण मी मागवलं होतं, काल आलेलं आहे ते, तर ते काय आहे ते पण मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ते पण छान आहे, युजफुल आहे, ते तुम्हाला आवडेलच नक्की. आणि अजून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. कोणताही सण असतो न चुकता आमच्या इथे ना पुरणपोळी बनत असते. मग ती आम्ही म्हणजे मला तर आवडतच नाही, पण आई पण एखाद्या वेळेस खात नाही जेव्हा त्यांना त्रास होत असला तर मस्त ते पुरणपोळी पण बनवून झाली. pardi भरण्यासाठी नैवेद्य वगैरे आणि जे काही लागतं ते सगळं बनवायचं झालेलं आहे. आणि मी आता इथं राहिलेले पराठे आणि पुरणपोळी केली आहे. भाकरी नंतर करणार मी. भाकरी का, कारण की कांद्याची पात बनवलेली असते, कांद्याची पात असली की भाकरी छान लागते त्यासोबत, तर ती मी नंतर करेल. आणि फक्त येळवणीच्या आमटीला फोडणी द्यायची राहिली आता, तर ती फोडणी देते. आणि हे बघा इथं नेट लावली आहे, खूप जास्त उजेड पडत होता आणि पाऊस मोठा आला ना तर थोडं थोडं असं, थोडं जास्त नाही पण थोडं थोडं तरी येत होतं इथून, त्यामुळं नेट लावून टाकली इथं. तर आता मी येळवणीच्या आमटीला फोडणी देते आणि थोडा बहुत पसारा पण पडलेला आहे. हे सगळं असं नैवेद्याचं बाजूला काढून ठेवलेलं आहे आणि ते सगळं असा पसारा झालेला आहे. तर पसारात मी नंतर आवरते. आता येळवणीच्या आमटीला फोडणी देते, नंतर मग भांडी पण बरेचसे पडले, तर नंतर मग किचन वगैरे आवरून भांडी घासून नंतर शेवटी भाकरी करेल. तर आज आम्ही कोथिंबीर अशी कॅरीबॅगमध्ये ठेवत असतो, बरोबर 5-6 दिवस व्यवस्थित राहते, ती खराब होत नाही, पिवळी पण पडत नाही. त्यामुळे आता मी बनवते येळवणीची आमटी. आणि येळवणीच्या आमटीमध्ये आम्ही जास्त काही एक्सपेरिमेंट करत नाही बरं का, खूप साधी सिंपल बनवतो. म्हणजे बरेच जण असं धने किंवा मग खोबरं, कांदा वगैरे जो पण पूर्ण मसाला असतो तो प्रिपेअर करून येळवणीची आमटी बनवतात. पण आमच्या इथं खूप सिंपल पद्धतीनं बनवते. काय त्याच्यामध्ये फोडणीमध्ये बघा जिरे, मोहरी, कढीपत्ता आणि जे सुके मसाले असते ते टाकतो आणि अद्रक, लसूण, कोथिंबीरची पेस्ट आणि टोमॅटो असं असतं आमच्या फोडणीमध्ये येळवणीच्या आमटीच्या. तर खूप छान बनते आणि सिंपल पद्धतीने, म्हणजे जे येळवणी असतो ना त्याचा प्रॉपर टेस्ट आला पाहिजे. जे आपण जे असं मसाले घालते ना तर त्याचा पूर्ण टेस्ट वेगळा बनून जातो त्यासाठी. आणि सगळ्यांची आवड आहे ना खूप वेगवेगळी असते बरं काय. ह्या आमटीच्या बाबतीत तरी ह्या डाळ हरभऱ्याच्या डाळीची आमटी जी असते येळवणीची त्याच्या बाबतीत तरी सगळ्यांची टेस्ट वेगवेगळी असते, म्हणजे खाण्याची पद्धत. जसं की आमटी भात, कोणी पोळी म्हणजे पुरणपोळीसोबत आमटी खातो कोणी आवडीनं, आणि मी तर काय मला भाकरीसोबत जास्त आमटी आवडते. मी चपातीसोबत पुरणपोळीसोबत नाही खात आणि आमटी भात पण नाही खात, मी जास्त भात खात नाही, त्यामुळं तर मी खाते भाकरीसोबत. माझ्यासाठी एक भाकरी बनत असते मी जेव्हा पण येळवणीची आमटी बनते तेव्हा. सगळ्यांना आमच्या घरात माहिती आहे. आणि भात आमटी तर मला बिलकुल पण आवडत नाही. कधी तर तसं होत असेल की जेव्हा एखाद्या वेळेस मी थोडा बहुत खात असेल येळवणीच्या आमटीसोबत भात, नाही तर नाहीच खात. आता झालेलं आहे पूर्ण स्वयंपाक करून आणि आता मी सगळं किचन ओटा पहिले आवरून घेते, कारण की खूप पसारा झाला होता, भांडी ठेवायलासुद्धा जागा नव्हती. म्हटलं पहिले आवरून घ्यावं, नंतर निवांत त्याच्यावर भांडे राहतील आणि भांडे सुकतील पण, म्हणजे 4-5 वाजता मी व्यवस्थित जास्त त्याच्या जागी ना भांडे ठेवून टाकेल. त्यासाठी ना सगळ्यात पहिले किचन ओटा आवरून घेतला, पुसून घेतला आणि त्यानंतर भांडी घासून घेतली. आता दुपारची वेळ झाली आहे आणि आम्हाला निवांत वेळ होता. आणि मी तुम्हाला जसं की सकाळी सांगितलं की मी एक पार्सल आलेलं आहे माझं, तर मी मागवलेलं एक स्टिकर जे मला ह्या वॉलला लावायचं, ह्या भिंतीला मला जे स्टिकर लावायचं आहे ना ते मागवलेलं. तर ते काल आलं होतं. तर मी काल काही मला वेळ नव्हता आणि मला हेल्प पण हवी होती लावण्यासाठी. आता ते हेल्प का बरं हवी होती ना ते तुम्हाला आता मी सांगते. तर हे स्टिकर असं काही आहे, म्हणजे जे सगळे असे पार्ट लावल्यानंतर नंबर वाईज दिलेले आहे बघा आपल्याला व्यवस्थित असं असेंबल करण्यासाठी, तर लावून घेण्यासाठी. तर ते मला थोडंसं म्हणजे हार्ड का गेलं, कारण की मला नख नाही आहे ते स्टिकर व्यवस्थित काढून लावायला. तर दीदी होत्या, तर दीदीच्या हेल्पनं लावून घ्यावं असं म्हटलं. आणि थोडंसं कन्फ्युजन पण होत होतं, थोडेसे त्यात नंबर दिलेले तरी पण थोडं बहुत कन्फ्युजन होत होतं. आणि खूप म्हणजे तरी पण दीदी असून पण 20-25 मिनटं लागली मला हे लावण्यासाठी. पण दिसताना पण खूप सुंदर दिसते. आणि ह्याच्यामध्ये ना ऑप्शन पण बरेचसे होते, जर तुम्ही ऑनलाईन सर्च केलं ना तर बरेचसे तुम्हाला ऑप्शन पण दिसेल आणि खूप कमी प्राईजमध्ये दिसेल आणि दिसायला एकदम डिसेंट पण दिसते, छान दिसेल, सुंदर दिसतं. तुम्हाला तर लावल्यानंतर कळेलच, पण लावायच्या आधी जे असं काय म्हणते त्याला, जेवढं डोकं खाल्लं ना त्याने तुम्हाला काहीच सांगू. पण मला असं वाटतं हे आमचं जे भिंतीचा कलर आहे ना तो म्हणजे ह्या भिंतीचा कलर ग्रे आहे, ह्याच्यामध्ये थोडासा काय माहिती वेगळा दिसतोय, ग्रे एकदम दिसत नाही आहे, पण हा ग्रे कलर आहे आणि त्याच्यावर एकदम डार्क वगैरे दिसत नव्हता हा जो स्टिकर आहे ना तो. आता ही जी रूममधली भिंत दिसते ना तुम्हाला, तर तो जो कलर आहे त्याच्यावर जर लावलं तर एकदम उठून दिसणार आहे ते. जर तुमच्या इथं तशी भिंत त्या कलरची वगैरे असेल ना त्याच्यावर तर एकदम छान दिसणार आहे, बेस्ट दिसेल. ह्याच्यावर पण छान दिसत होतं, पण त्याचा जो कलर आहे ना तो एकदम फोकस करत नव्हता, ट्रीचा जो कलर आहे तो. तर त्यानुसार सांगते मी तुम्हाला.
हळू हळू, हा हा, थांब थांब थांब, खाली टेकव जमिनीला. ओढ आता. हा ओढ. हा हा,
बघू शकता तुम्ही आमचा कसा स्ट्रगल चाललेला आहे का, कारण की ना एकदम व्यवस्थित काढायचं एवढंच की त्याची फांदी एवढी छोटी आणि एवढी अशी पतली होती की थोडा बहुत असं थोडं चुकलं की फाटणार तुटणार असं होणार, म्हणजे फाटणार तर नक्कीच. त्यासाठी आम्ही एकदम व्यवस्थित करण्याचा प्रयत्न करत होतो आणि त्याच्यामध्ये आम्ही यशस्वी पण झालो. एकसुद्धा फांदी तुटली नाही का काही झालं नाही, व्यवस्थित काढल्या त्यामुळे सगळं व्यवस्थित लावण्यात आलं. ते असते ना एखादी गोष्ट आपण एवढ्या मनातून मागवलो किंवा मग आणली आणि ती लावतोय आणि ती खराब जर झाली ना तर जेवढं आणण्यामध्ये एक्सायटेड असतो ना तर तेवढं ते खराब झाल्यानंतर त्याच्या दुपटीनं आपण आहे ना अपसेट होत असतो. त्यासाठी आम्ही पेशन्स ठेवले आणि व्यवस्थित असं लावण्याचा प्रयत्न केला.
जात हे सोड, इकडचा हात काढ. हा, तिकडं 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 चिपकव, नीट नीट वर येऊ दे थोडंसं. हा हा, आता 3 नंबर आहे ना, ते सोडून मधला ब्रांच. हा, इथं लावायचं, हे हे हा इथे लावायचं.
3 नंबर
3 नंबर, 4 नंबरचा, हे 3 नंबरची ब्रांच आहे. ते खोडापासनं सोडून इथला आहे. हा बघ ना हे हे जे आहे,
या कोपऱ्यापासून बघा ना, ही कोपरा, तो कोपरा आहे का आपण लावलेला?
हा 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 कोपरा आहे, मग त्याच्यावरची ब्रांच आहे ही 4 नंबर. आता पान एकच उरलंय वाटतं आपल्याकडं. हा एकच, 2 पान उरलेत, एक सिंगल आणि एक डबल. सिंगल बघ कुठे चिपकवते.
त्या भिंतीवर नसतं चांगलं दिसलं.
कुठलं आलं नसतं नीट, खालीवर खालीवर झालं असतं. मी ह्याला सरळ चिपकवले असते शीतल.
कसं
हे हे झाड असं सरळ केले असते, म्हणजे आलं का तुला लक्षात येत असं?
उभं केले असते ना आणि
हा, उभं केले असते आणि ह्या फांट्याला दोन चिपकवले असते आणि इथे एक चिपकवले असते.
तास
हा, सरळ सरळ चिपका तुम्ही. झालं आता.
इकडं आहे.
अगं इथं आहे ना 4 येते, ते काढतो.
मला नसतंच नाही दिसतच नाही मला.
हे घे. हा कलर आपण लय उशीर चिपकवला नाही ना, निळा पक्षी घेऊ पहिला, कारण निळा दिसतच नाहीये ना त्यावर. बघ लय छोटा दिसायला,
गुलाबी एक दिसतोय कलर, हिरवा एक दिसतोय आणि
निळा दिशी नाही की एकदम. काळे पक्षी देऊ नये का ग त्यांनी? हिरवा देऊ का ग?
हिरवा बी दिसल.
दिसन हे तर अजून डार्क हिरवा आहे.
हा, हिरवा छान दिसायला. आता लाल एक. हा.
हे दोघं भेटायला झाले.
आणि मध्ये निळा आडवा आलाय का?
हा विलन आहे हो. हे अभिषेक बच्चन आहे, हे ऐश्वर्या राय आहे.
उगाचच.
हे अभिषेक बच्चन उगाचच मध्ये आलं.
त्यानं मध्ये आला म्हणून वाचली तिला. हा ना.
तिकडनं उजेड पण येत होता. हे बघा,
हा.
हे जास्त क्यूट आहे. हे माझं आहे.
कुठलं?
हे वाला.
अच्छा, सगळं तुझंच आहे, राहू दे.
ही छोटीवाली मी आहे. आपण किती जण आहे? तुम्ही दोघं, तुम्ही दोघं, तुम्ही दोघं, नाही तीनच जोड्या बसताय याच्यामध्ये.
बसव मग. कोणाला बी बस.
नाही का, ह्या पिंजऱ्यामध्ये तुम्ही दोघं राहा, अमित भाई आणि तुम्ही.
बर.
ह्या पिंजऱ्यात प्रतीक्षा आणि अरे भाऊजी राहू दे, आणि ह्या पिंजऱ्यात ताई आणि भाऊ राहू दे, आणि ह्याच्यात आई राहू दे, नाही ह्याच्यात आई राहू दे, वरती हेड ऑफ the family हे पिल्लं राहील, पिल्लं हे राहील ना, मग हे छोटं आहे.
हां. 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 पिल्लाला छोटंच देतो. आणि तू कुठं राहते?
मी ह्याच्यात राहते, आम्ही दोघे ह्याच्यात राहतो, ऍडजस्ट करतो.
अच्छा, ठीक आहे. करा बाई. माझं दाखव, माझा पिंजरा मोठा पाहिजे मला, आम्ही घोरते.
हे वाला मोठा आहे तुझं.
हां, ठीक आहे. एवढं असं असं कट करायला पाहिजे होतं आपण.
खूप वेळ लागला आम्हाला हे लावायला. लिटरली एक एक चिमणी, एक एक फूल व्यवस्थित जागेवर लावले. आणि असं वाटतं होतं मला की हे सगळं असं मिसमॅच, सगळं वेगवेगळं होतं ना, ते व्यवस्थित दिसणार आहे का नाही मला डाऊट होता, पण एकच नंबर दिसतंय, खूपच छान. ह्याच्यामध्ये मी सगळी आमची फॅमिली बसवून टाकले. <laughs> हे आहे दीदी आणि अमित भैयाचा पिंजरा, हा आहे प्रतीक्षा आणि भाऊजीचा पिंजरा, हा आहे ताई आणि भाऊचा पिंजरा, आणि हा आहे पिल्लूचा, आणि वरती हेड ऑफ the family आईचा, आणि हो आहे माझा, म्हणजे आम्हा दोघांचा. हा असं मी आमची अशी फॅमिली तर बसवलेली आहे. आणि ते दोघं कोण आहे माहीत नाही आम्हाला. <laughs> हे दोघं कोण आहे ना हे आम्हाला माहीत नाही, I don't know, मेहमान आहे वो हमारे. आणि हे बघा, हे राहिलेला जो मनी प्लांट आहे ना, तुम्ही इथं यूज करून टाकला. आता नेक्स्ट जेव्हा आम्ही कलरिंगचं काम करू ना, तर हे सगळं कवर करून घ्यायला लावणार आहे. बाकी हे मस्त दिसतंय, मला तर आवडलं. तुम्हाला आवडलं का नाही कमेंट करून नक्कीच सांगा मला.
दीदी म्हणते इथं हे रिकामी जागा दिसते, इथं काहीतरी करायला पाहिजे. मला असं वाटतं की खूप असं गचळमचळ दिसेल जर मी इथं पण काहीतरी केलं तर. तर हे असं ओके आहे का नाही मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि हे बघा एकच नंबर दिसतंय, मला तर आवडलं, वर्थ it आहे आणि प्राईज अकॉर्डिंग एकदम बेस्ट आहे. तुम्हाला प्राईज माहिती करून घ्यायची असेल तर मला कमेंट करून विचारा, मी तुम्हाला प्राईस पण सांगेल आणि लिंक पाहिजे असेल तर लिंक पण देईल. एकदम छान आहे, पण 15-20 मिनटं लागले बरं का. <laughs> दीदी होते म्हणून तरी बी लवकर झालं, कारण की हे बारीक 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 एवढं होते ना. आणि माझी नख नाही ठेवत मी, तर दीदीचे आहे नख वाढलेले, तर त्यामुळे ते सोपं गेलं काढायला. मला काढायलाच येत नव्हतं नख नसल्यामुळं, म्हणजे मी ठेवतच नाही, तर त्यामुळे थोडासा वेळ गेला असता मला जर मी एकटी असते तर, पण दीदी असल्यामुळे लवकर झालं.